आज आपण बनवतो Jwarichi kheer. तुम्ही बरोबर ऐकलं, आज आपण बनवतो Jwarichi kheer. तर अतिशय पौष्टिक आणि चवदार अशी Jwarichi kheer आपण बनवतोय. तर हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत घेते. मी Jwarichi kheer बनवण्यासाठी अर्धी वाटी इथे ज्वारी घेतली आहे आणि त्याला पाण्यामध्ये भिजत घातली. तुम्ही संध्याकाळी करायची असेल तर सकाळी, किंवा सकाळी करायची असेल तर ओव्हरनाईट पूर्ण भिजत ठेवायची. आणि बघा त्यातलं पाणी काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये आपल्याला त्याला जाड बारीक, म्हणजे खूप जास्त बारीक नाही तर खूप जास्त जाड नाही, या पद्धतीने आपल्याला तिला फिरवून घ्यायची आहे. आता साहित्य काय लागणार आहे तर हे ड्रायफ्रूट्स मी घेतले तिथे अर्धी वाटी, त्यानंतर साखर, चवीनुसार साखर <clears throat> किती गोड पाहिजे यानुसार, आणि तूप दूध हे लागतं. त्यानंतर मी एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलं आणि यामध्ये आपण जी बारीक केलेली ज्वारी आहे ना ती यामध्ये घातली. ज्वारीला छान ब्राउनिश कलर येईपर्यंत परतू द्यायची. एखाद्या वेळी ज्वारी ना आपले पॉपकॉर्न जसे हे होतात ना त्या पद्धतीने थोडे बघा व्हाईट असे पॉपकॉर्नसारखे फुटते आणि अशी ब्राउनिश झाल्यानंतर ह्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालते. तर यालाही छान परतून घ्यायचं आणि यामध्ये मी घालते साखर. तर साखर हे जशी जास्त गोड हवी असेल तर थोडी जास्त प्रमाण घाला, कमी गोड हवी असेल तर कमी गोड घाला. तर साखर घातली आणि त्यानंतर ह्यामध्ये मी दूध घालते आणि याला छान पूर्ण मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवलं. झाकण अगदी थोडं एक 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला उकळी आणायची आहे. जशी आपण बासुंदी बनवतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला ही खीर बनवायची आहे. आणि अशी घट्ट अशी आपली बासुंदी बघा तयार आहे. बासुंदी नाही, खीर अशी तयार आहे, सॉरी. तर आपल्या Jwarichi kheer तयार आहे बघा आणि खूप अशी बघा किती छान घट्ट झालेली आहे. तर अशी Jwarichi kheer तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि आवडली असल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.